हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. झाडू वगैरे मारून घेते, कारण घर ना शौर्यला स्कूलला सोडल्यानंतर ना माझी सगळी घरातली अशी कामे होत असतात. आणि घेणं सकाळी झाडू मारलं होतं, पण आता अजून मी रिटर्न 11 वाजता वगैरे झाडू मारून घेते. मी आता सगळा ना रूम्स वगैरे ना सगळे असे झाडू मारून घेते. ही आतली ना रूम आहे देवघर, आणि इकडच्या साईडला आहे बेडरूम वगैरे. मी सगळे असे क्लीन करून घेते, कारण आज म्हटलं थोडासा वेळ आहे आणि शौर्य स्कूलला गेल्यानंतर ना मी जे जे काही कामं करते आणि माझं डेली रुटीन काय काय असतं मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण शौर्य असताना सकाळी स्वयंपाक वगैरे होतो. आज पण स्वयंपाकाचा मी काही आज रेसिपीज काही अपलोड केले नाही. आज म्हटलं तुमच्याशी थोडंसं शेअर करावं, शौर्य स्कूल गेल्यानंतर माझी काय काय डेलीची कामं असतात ते. आणि इकडे बघा माझं चाललेलं आहे झाडू वगैरे मारणं. आणि आतले रूम्स असे सगळे असे झाडू वगैरे मारून घेतले. आणि नंतर म्हटलं थोडंसं हॉल वगैरे झाडू मारावं. आणि मी जेव्हा केव्हा हॉल झाडू मारते ना तेव्हा मी असे सगळे असे पडद्यावरची धूळ आणखीन थोडे इकडे तिकडे कोपऱ्या साईडला वगैरे ना जाळ्या वगैरे असतात ते मी सगळं काढून घेते आणि झाडून सगळं असं मारून घेते. आणि आता हॉल पण स्वच्छ करून घेते झाडू मारून. आणि शौर्य स्कूल गेल्यानंतर ना काही इकडं तिकडं काहीच अस्ताव्यस्त झालेलं नसतं बरं का, सगळं असं सकाळीच पडलेलं असतं. मी आता सगळं आवरून घेते. आणि पेपर पण सोप्यावरतीच पडला होता. मी पेपर वगैरे सगळं असं कप्प्यात वगैरे काढून ठेवते आणि डेलीचे पेपर आम्ही तिथंच काढून ठेवतो. आणि मग नंतर म्हटलं थोडंसं कॉर्नरवरती पण थोडीशी मला धूळ वाटली आणि मी नंतर ते पण मी झाडू मारून घेते. आणि इकडे बघा मी अजून सोप्याच्या खाली पण भरपूर अशी ना धूळ पडलेली होती, कारण शौर्य स्कूलला जायच्या आधी ना तो सोप्यावरती बसून काहीतरी खाणं पिणं सगळं त्याच्यावरतीच करतो बसून. मग नंतर मग <clears throat> सोप्याखाली ना जे काही पडलेलं असतं मग ते पाला पाचोळा तो घेऊन खेळतो, पानं वगैरे आणून झाडाची फुलं वगैरे. मग मी नंतर तो स्कूलमध्ये गेल्यानंतर ना असं माझं चाललेलं असतं कामं. आणि सगळं असं सोफा वगैरे झटकून वगैरे मी घेतलेला आहे. आणि सोफ्याची खालची एवढी झाडू मारायची होती, मी ते पण साफ करून घेतलं. आणि आज ना मी रेसिपी अपलोड करावं म्हणलं, पण आज काय तेवढं सकाळी ना खूप घाई गडबड होती आज पण, म्हणून रेसिपी काय मी आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार नाही. सगळं क्लिनिंग आणि एकदम असं स्वच्छ झाडू वगैरे हेच दाखवणार आहे, कारण डेलीचं काम शौर्य स्कूल गेल्यानंतर माझं हे असतं. सकाळी शौर्य स्कूलला ना 9:30 वाजता जातो आणि तो स्कूलला गेल्यानंतर माझे 9:30 ते मग नंतर 1 किंवा 12:30 1 वाजेपर्यंत माझी घरातली कामं सगळे आवरल्यावर होतात. आणि मी नंतर हॉल वगैरे किचन वगैरे सगळं असं झाडू मारून घेतलेलं आहे. आणि मग नंतर मला थोडंसं मग ते हॉलमध्ये ना इकडं तिकडं थोडीशी धूळ पडलेली असते आणि आपलं TV वगैरे सगळं असं कॉर्नर वगैरे पुसायचं असतं. म्हणून म्हटलं मी थोडंसं सगळं असं झाडू वगैरे मारून घ्यावं. मग नंतर किचन ओटा वगैरे सगळं असं क्लीन करायचं होतं. आणि नंतर मी किचनवरती पण असे सगळी अशी पाला पाचोळा आपण कांदा लसूण सोललेला असं सगळं ना त्याच्यावरती पडलेलं असतं. मी ते पण मी झाडून अगोदर झाडू मारून घेते. आणि नंतर बघा इकडचे तिकडं अस्तव्यस्त झालेले असतात, कारण आपण स्वयंपाक करताना ना भाजी म्हणा चपाती म्हणा इकडचं तिकडं भांडी ठेवत असतो. आणि खालच्या साईडला आम्ही इकडं कढई वगैरे असे टोपलीत घालून एकात एकमध्ये ठेवून देतो. आणखीन हा स्टोव आहे, जुना काळाचा आहे बरं का, जुना आहे, एक 10-15 वर्षापूर्वीचा हा स्टोव आहे. पण आता स्टोव कोण वापरत नाही, आम्ही तिथंच ठेवून देतो. आणि त्याच्या साईडला आणि अशी आम्ही भांड्याची जाळी वगैरे ठेवून दिलेलं असतं. आणि सगळे असे मी मग दोनच कळशा भरून ठेवतो, कारण फिल्टर आहे घरी, कारण पाण्याची तेवढी काही हे नाही आणि फक्त रिकामं ठेवायचं नसतं म्हणून 2-3 असे कळशा आम्ही भरून ठेवत असतो. आणि नंतर कांद्याची जाळी वगैरे ते पण साईडला करून ते पण मी झाडू मारून घेते, कारण कांदा लसणाचा पाला पाचोळा इकडचा तिकडा पडलेला असतो. आणि तुम्ही पाहू शकता बघा ताईनो, सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर ना इतका कचरा असतो ना, प्रत्येकाच्या <laughs> गृहिणीच्या घरी हेच असतं. सकाळी आपलं स्वयंपाक करणं, आपल्या सगळ्या गृहिणीला ना, सगळ्या असं बायकांना, आपल्याला ताईंना ना असं वाटतं की आपण स्वयंपाक काय करायचा, कुठली भाजी करायची, आज काय चपाती बनवायची, की सगळं असं त्यांच्या डोक्यामध्ये विचार चाललेला असतो. आणि इकडं माझं सगळं असं झाडू वगैरे मारून झालं आणि मी इकडे कपडे पण वाळायला घातलेले आहेत धुवून वगैरे. आणि नंतर बघा इकडचे मी शेगडी गॅस वगैरे मी सगळं आता किचन ओटा वगैरे सगळं असं घासून घेणार आहे. आणि पहिल्यांदा म्हटलं थोडा अगोदरची डेलीची थोडीशी भांडीच होती, जास्तीचे काही भांडी पडले नाहीत, कारण डेलीची भांडी थोडीच असतात आमची. आणि सणवार असं काहीतरी असलं तरच ना जास्तीची भांडी पडतात, मग तेव्हा कुठं आम्ही बाहेर नेऊन भांडी घासतो, पण डेलीची थोडे असल्यामुळे बेसिनमध्येच घासतो. आणि मी भांडे घासू घेईपर्यंत ना थोडंसं किचन ओट्यावरती थोडंसं पाणी वगैरे सांडलं, कारण चहा वगैरे सकाळी ना घाई गडबडामध्ये उतू जातो, किंवा आपण दूध तापायला गरम करायला ठेवलं ना तेव्हा पण होतो जातो, इकडं तिकडं आपण पाहापर्यंत दूध आणि चहा उतू गेलेलाच असतो. आणि त्याचे चिकट लवकर निघायला पाहिजे म्हणून मी थोडंसं 1-2 मग पाणी वतून घेतलं. आणि नंतर ना सगळे शेगडीचे सगळे असे स्टँड वगैरे मी घासून घेते. आणि सकाळी बघा एवढे सगळे असे नाश्त्याचे आणि चहाचे भांडे घासून घेतले होते, तरी अजून स्वयंपाकाचे भांडे होते थोडेच होते आणि तेवढं पण मी सगळं घासून ठेवलं. आणि नंतर गॅस वगैरे ना सगळं असं साबण लावून सगळं असं पुसून घेते, घासून घेते. घासून ना एक 10 मिनटात त्याला मी तसंच सुकवायला ठेवते, म्हणजे कारण थोडंसं साबण लावून ठेवलं ना थोडंसं मग 10 मिनटांनी ना सगळं मग चिकट वगैरे ऑइली ऑइली सगळं निघून जातं. आणि साईडला बघा आपण किचन ओट्यावरती ना असं साईडला पीठ वगैरे पडलेलं असतं आणि ते साईडला जाऊन का त्याच्या कोपऱ्यामध्ये पण बसतं, मग म्हणून ते सगळं असे मी काताने आणि साईडचं बघा खिडक्या वगैरे आपण भाज्या वगैरे केलेलं तेल वगैरे उडतं फोडणी मारताना ते पण मी सगळं असं घासून घेते. आपल्यालाच नकोसं वाटतं ना, ज्या असं घरामध्ये प्रसन्नच वाटत नाही, मग आपलं किचन आणि प्रसन्न किचन जर स्वच्छ असेल तरच आपल्याला मनाला एकदम असं प्रसन्न आणि आपल्याला वातावरण असं छान वाटतं, घरात यावंसं वाटतं सारखं. आणि एकदा जर सकाळी मग 12च्या नंतर ना मग आपलं सगळं कामं झालं ना मी नंतर किचनमध्ये 4 वाजताच जाते. आणि कुठल्याही गृहिणीला ना वाटते की आपलं किचन ओटा आणि किचन रूम स्वच्छ असलं ना तरच आपल्या मनालाही प्रसन्न वाटतं. आणि खरंच आपली अन्नपूर्णा लक्ष्मी वास करत असते आपल्या घरामध्ये. जेवढं आपलं किचन आणि आपलं घर तेवढं स्वच्छ आणि व्यवस्थित असेल तर मग आपल्यालाही छान वाटतं आणि समाधानी वाटतं. मग आपली चिडचिड पण होत नाही, <laughs> कारण इकडं तिकडं जर पसारा पडला असला ना आपल्याच घरामध्ये खूप असं चिडचिड होते प्रत्येकांची. म्हणून मी सगळे अशी कामे झाल्याशिवाय ना मी अगोदर जेवण वगैरे काहीच करत नाही. अशी सगळी माझी कामं झाल्यानंतरच मी जेवण वगैरे करत बसते. आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी किचन ओटा वगैरे सगळं असं घासून पुसून धुवून घ्यायला घेतलेला आहे. आणि नंतर मग जास्तीचं असं थोडंसं घाण झालं होतं किचन ओटा, मी आता 2-3 दिवस झालं क्लीनच केलं नव्हतं. तुम्ही पाहू शकता इकडे किचन ओटा माझं सगळं असं क्लिनिंग झालेलं आहे. नंतर मग वरती फिल्टर बसवलेलं आहे, ते फिल्टरच्या साईडला पण थोडीशी धूळ वगैरे बसती, ती पण मी अशा थोड्याशा कापडाने ओलं कापड करून पुसून घेतलं. आणि वरच्या साईडला पण असं फिल्टरच्या साईडला ना असे धूळ वगैरे बसलेली असते, ती पण मी कापडाने असे स्वच्छ पुसून वगैरे कोरड्या कापड करून आणि ओल्या कापडाने एकदा आणि कोरड्या कापडाने एकदा सगळं स्वच्छ करून घेतलं. तुम्ही पाहू शकताय बघा ताईनो, एकदम आता माझं किचन आणि किचन ओटा एकदम असं चकाचक झालेला आहे आणि एकदम असं छान वाटतं आणि मनालाही प्रसन्न वाटतं. आणि तुम्ही पाहू शकता आता मी नंतर म्हटलं आता थोडंसं किचन रूम वगैरे फरशी पुसावी. मी ना जास्ती करून ना बसूनच फरशी पुसते आणि कधीतरीच मी असं उभारून आपलं वाकर घेऊन मी तेव्हा फरशी पुसते. डेलीचं नाही उभारून पुसत फरशी वगैरे, बसूनच पुसते. कारण बसून फरशी पुसला ना कानाकोपऱ्यातून फरशाचे असं डाग वगैरे धूळ वगैरे निघते. आणि मग नंतर मी किचन वगैरे पुसून घेतल्यानंतर मग हॉलमध्ये TV आणि टेबल आणि आपलं ड्रेसिंग टेबल वगैरे सगळं असं पुसून घेते, कारण धूळ जास्तीची पडते. खिडकी उघडी असते दिवसभर, कारण खिडकी उघडी असताना धूळ वगैरे बाहेरच्या गाड्या वगैरे ना आल्यामुळे बाहेर खूप धूळ पडते घरामध्ये. आणि मी देवघर आणि बेडरूम दोन्हीही पुसायला घेतलं आणि दोन्ही पुसून झाले. मग नंतर मी असे कपडे वगैरे घडी करायला घेतलेले आहे. 12 वाजता आम्ही कपडे घडी करून आत आणून ठेवतो, कारण सकाळी 8 वाजताच कपडे धुतो. लवकर गावाकडे कसं लवकरच कपडे धुतले जातात. 8 वाजता कपडे धुतले की मी 11:30-12 नंतर मग आम्ही कपडे वगैरे असे आणून घडी करून ठेवत असते. आणि सगळे जास्तीचे काय आज कपडे नव्हते आणि एवढेच कपडे होते. आणि बघा इकडे मी कपडे वगैरे ना घडी करून त्या डेलीच्या कपाटामध्ये ठेवते, कारण ते डेलीचे आमचे यूजचे कपडे आहेत. आणि नंतर म्हटलं थोडंसं फ्रेश वगैरे व्हावं, मी हातपाय तोंड वगैरे धुवून फ्रेश वगैरे झाले आणि मी केस वगैरे विंचरून घेते. सकाळी फक्त थोडंसं नॉर्मली थोडंसं विचरून वगैरे घेतलं आणि नंतर म्हटलं थोडंसं आपण विचरून घ्यावं, आपल्यालाही प्रसन्न आणि मन शांत वाटतं. फ्रेश असलं की आपल्यालाही थोडासा वेळ द्यावाच लागतो ताईनो. मग आपणही फ्रेश असलं की मग आपलंही मन फ्रेश वाटतं. आणि मी इकडे केस वगैरे विंचरून घेते आणि केस वगैरे विंचरून मी थोडीशी माझे डेलीचे काय मेकअप तेवढं काही नसतं, थोडंसं फेअर अँड लवली लावायचं. मी जास्तीचं पावडर वगैरे काही यूज करत नाही, फक्त थोडंसं फेअर अँड लवली लावले की झालं मग माझा मेकअप. आणि खरंच खूप छान वाटतो बरं का ताईनो. आपण सगळं असं कामं करून हातपाय तोंड वगैरे धुवून फ्रेश होऊन असं जर आपण कंगवा वगैरे करून घेतलो ना, नंतर असं फ्रेश फ्रेश वाटतं आपल्या मनालाही. आणि ज्या दिवशी ना आपलं घर स्वच्छ असतं आणि की ना आपण फरशा वगैरे पुसतो ना, त्या दिवशी ना 1-2 दिवस खूप छान वाटतं बरं का घरात ताईनं. परत मग नंतर आहे त्या अवस्थेमध्ये होत असतं, मग नंतर हे डेलीचं काम असंच असतं ताईनं.
पण हे डेलीचं तर काम आपल्या गृहिणीला करावंच लागतं. आणि नंतर मी फ्रेश वगैरे होऊन ना मग नंतर मला तहान लागली होती. मी नंतर सोफ्यावरती बसून मग असं मी पाण्याचं एक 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 घोट घेत मी असं TV वगैरे लावला होता, पण TV काय मोठा आवाज बंद केलेला होता मी. आणि इकडे बघा मी सगळं असं माझं पाणी वगैरे पिऊन झालं.
आपलं किचन ओटा तरीच एकदम क्लीन असायलाच पाहिजे, कारण आपण डेली स्वयंपाक करत असतो. मग स्वयंपाक केल्यानंतर मग भाज्या वगैरे फोडणी दिल्या ना, सगळं असे तेलकट ना स्टाईल फरशावरती साईडला वगैरे सगळीकडे उडतंय. आणि उडल्यानंतर ना ते एकदम असं तेलकट आणि ऑइली ऑइली कसं तरी दिसतंय ना भाज्यांचा. म्हणून मी असे सगळे बघा किचन ओटा पण साफ करून घेतलेला आहे आणि गॅस पण सगळं असं धुवून वगैरे घेतलेलं आहे. आणि भरपूर अशा भांड्या होत्या, मी इथं बेसिनमध्ये सगळे असे भांडे घासून घेतले होते, कारण जे काही जेव्हा केव्हा सणवार असतो ना आमच्या घरी तेव्हा भरपूर असे भांडे पडतात. मी बाहेरच नेऊन भांडी घासते आणि थोडे असले की नाही मग बेसिनमध्येच असे सगळे भांडे घासून घेते. तुम्ही पाहू शकता किचन ओटा एकदम असा क्लीन झालेला आहे.
दुपारचे 2 वाजलेले आहेत, कारण शौर्य स्कूलमधून येतोय म्हणून शौर्यचे पप्पा चाललेत बघा आणायला शौर्यला. आणि शौर्य नंतर स्कूलमधून आला आणि आल्यानंतर त्याचं चालू झालेलंच असतं बघा असं खेळणं वगैरे, सायकल वगैरे खेळून टेरेसवर खेळ, कुठं परत खाली नेतो, खाली पण ग्राउंडमध्ये खेळतो. पण आल्यानंतर मी त्याला म्हणते थोडंसं थांब पिलू, खेळू नको, तरी तो ऐकत नाही, त्याचा तो खेळ चालू झालेला असतो. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.